नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म आता नारी शक्ती दूत ॲपमधून भरता येणार नाही. नवीन फॉर्म भरण्याची सुविधा ॲपमधून बंद करण्यात आलेली आहे. ॲपवर केवळ अर्जाची स्थिती पाहता येईल. जर ॲप चालू नसेल तर तुम्ही रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर प्रयत्न करू शकता. सध्या ॲपमध्ये फॉर्म भरताना “No New form accepted” अशा प्रकारचा एरर दाखवत आहे आणि फॉर्म हा सबमिट होत नाही. ही समस्या सर्व लोकांना येत आहे. तर या अडचणीबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही कुठं फॉर्म हा भरू शकता ते देखील या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर काही दिवसापूर्वीच माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली होती. तसेच ऑनलाईन पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपवर द्वारे अर्ज स्वीकारले स्वीकारणे सुरळीतपणे चालू होते. परंतु सर्व्हर स्लो सारख्या अडचणी येत होत्या, त्यामुळे फॉर्म भरत येत भरता येत नव्हता. तर आता नवीन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला संबंधित वेबसाईट पोर्टलवर जाऊन फॉर्म भरावा लागेल. हे पोर्टल दोन दिवस पूर्वीच राज्य सरकारने चालू केलेले आहे. या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मोबाईल किंवा लॅपटॉपद्वारे फॉर्म भरू शकता. पोर्टलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.